अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, रक्षाबंधन येणार आहे. poornima तिथी जो आहे तो 8 तारखेला लागणार आहे आणि 9 तारखेला संपणार आहे. तर बऱ्याच महिलांना प्रश्न आहे की poornima जो तिथी असतो तो लागणार आहे आणि रक्षाबंधनासाठी आपला भद्रा काळ लागणार आहे किंवा आपला संपणार आहे. तसेच सत्यनारायण पूजा जी असते ती 8 तारखेला करायची की 9 तारखेला, हा देखील प्रश्न असतो. भावाला ओवाळण्यासाठी आपण जे ताट तयार करत असतो आणि बऱ्याच महिला ही ताट तयार करताना 100% बऱ्याच महिला ही चूक करत असतात. तर ती चूक कोणती ते तुम्हाला नक्कीच सांगेल. ताट आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो, औक्षण कोणत्या पद्धतीने करावं. तसंच तुम्हाला सांगेल राहू काळ जो असतो तो रक्षाबंधनाच्या दिवशी राहू काळ निश्चित असतो, जो dindoripranit आपलं कॅलेंडर आहे त्यामध्ये दिलेला असतो. तर राहू काळामध्ये कधीही आपल्या भावाला आपण औक्षण करायचं नाही, हे नक्कीच टाळा आणि ही चूक बरेच महिला करत असतात. तर चला बघूया मग आपण आजच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील आणि रक्षाबंधनाविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, poornima तिथी जो आहे हा 8 तारखेला लागणार आहे बघा. दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी poornima लागणार आहे आणि 9 तारखेला poornima जी आहे ती 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत तिथी आहे. तर आपल्याला सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, बऱ्याच महिलांचा प्रश्न असा असतो की ताई सत्यनारायण पूजा जी असते ती कधी करावी. मी आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे तुम्हाला की सत्यनारायण पूजा कधी करायची आहे. तरी देखील तुम्हाला सांगेल आपला 8 तारखेला सत्यनारायण पूजा आपण करू शकतो, कारण आपली poornima तिथीनुसार जर तुम्हाला करायची असेल poornima तर तिथी हा 8 तारखेला लागणार आहे, त्यामुळे प्रदोष काळात तुम्ही करू शकता. पण बऱ्याच महिला बघा कामाला जात असतील किंवा त्यांना जमणार नाही 8 तारखेला, तर 9 तारखेला सुद्धा तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. पण तिथीनुसार तुम्हाला सांगेल 8 तारखेलाच तुम्हाला सत्यनारायण पूजा ही करायची आहे. तसेच सांगते तुम्हाला की Rakhi बांधण्याचा मुहूर्त जो असतो, शुभ मुहूर्त हा आहे सकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आणि 9 तारखेला म्हणजेच काय तर 9 तारखेला तुम्हाला दिवसभरात तुम्ही कधीही रक्षाबंधन हे करू शकतात. 8 तारखेला भद्राकाळ चालू होणार आहे आणि तो रात्री संपणार आहे, त्यामुळे आपल्याला त्या काळाचं काही घेणं देणं नाही. 8 तारखेला कुणीही रक्षाबंधन हा साजरी करू नये. 9 तारखेला तुम्ही या वेळामध्ये शुभ मुहूर्तावर करू शकतात. अन्यथा तुम्हाला नाही जमलं तर 9 तारखेला तुम्ही दिवसभरात कधीही रक्षाबंधन हे साजरी करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने. आणि तुम्हाला सांगेल बघा आता की आपला जो राहू काळ असतो तो 9 तारखेला सकाळी 9 वाजता चालू होणार आहे तर 10:30 वाजेपर्यंत राहणार आहे. म्हणून या कालावधीमध्ये कुणीही आपल्या भावाला रक्षाबंधन म्हणजे Rakhi बांधू नये किंवा रक्षाबंधन हा सण साजरी करू नका, एवढं सांगेल. ठीक आहे, या पद्धतीने आपला वेळ काळ राहणार आहे. आता पुढचा असा प्रश्न किंवा बऱ्याच महिला ज्या चूक करतात बघा, आपण रक्षाबंधन हे साजरी करत असतो आणि पूर्वीच्या काळी बघा भाऊ बहिणीचं जेव्हा रक्षाबंधन व्हायचं किंवा भाऊबीज आपण करत होतो तेव्हा काय करायचं तर एक पाट ठेवायचं, बरोबर, आणि पाटाच्या खाली छानशी अशी रांगोळी काढत राहायचं, बरोबर. तर कधीही तुम्हाला सांगेन, तुम्ही जेव्हा पण औक्षण करत असणार तर तुम्हाला आधी सर्वप्रथम रांगोळीने एक स्वस्तिक काढायचे, छोटासा स्वस्तिक काढा, छोटीशी रांगोळी काढा. अगदी तुम्ही सोप्यावर तुमच्या भावाला बसवलं तरी चालेल, पण खाली एक छोटीशी रांगोळी नक्कीच काढा असं मी तुम्हाला सांगेल, किंवा पाटावर बसवा, अशा पद्धतीने करायचं आहे. ही चूक करू नका. दुसरं म्हणजे काय, जेव्हा आपण औक्षण करत असतो भावाला तेव्हा आपल्याला जो ताट असतो तो कोणता घ्यावा. तुमच्या घरात तांब्याचं असेल, पितळी असेल, चांदीचं असेल ते तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. ते नसेल तर तुमच्या घरात स्टीलचं ताट असेल ते तुम्ही घ्या, तरी देखील चालेल. पण ही चूक मात्र कधीच करू नका. औक्षण करण्यासाठी कधीही प्लास्टिकचं जे ताट असतं ते वापरू नका. कारण बघा आजकाल खूप डिझायनर ताट असतात, फॅन्सी फॅन्सी येत असतात, पण आपल्याला देखावा न करता आपल्याला पूजा खूप महत्वाची असते आणि ही चूक कधीही करू नका. औक्षण करण्यासाठी प्लास्टिकचं ताट जे आहे ते वापरू नका, भलेही तुमचं स्टीलचं असलं तरी चालेल, पण प्लास्टिकचं वापरू नका, एवढं सांगेल तुम्हाला. पुढचं तुम्हाला सांगेल आता बघा, आपण जो ताट करणार आहे ताटामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल कुंकू जो असतो तो घ्यायचा आहे, अक्षदा ज्या असतात तांदूळ ते आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर तेलाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तेलाचा दिवा तो भलेही तुमचा कुठलाही असो, स्टीलचा असो, तांब्याचा असो, चांदीचा असो, कुठलाही तुम्ही घेऊ शकतात, मात्र तो तेलाचा असावा. दोन ज्या लांब वाती असतात त्या लांब वाती दोन जोड वाती घ्यायच्या आहेत तुम्हाला. ते शिव आणि शक्तीचं स्वरूप असतो म्हणून आपल्याला दोन वातीच घ्यायच्या आहेत. एक वात कधीही ठेवू नका दिव्यामध्ये आणि तेलाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. जसं मगाशी व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी तुम्हाला, तुपाचा दिव्याने हे देवांचं औक्षण करतात, मनुष्यांचं औक्षण करत असताना तेल वापरतात. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला तेलाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सोन्याचं काहीतरी वस्तू घ्यायची आहे. सोन्याची वस्तूमध्ये तुम्ही अंगठी घ्या, भले तुमच्याकडे अंगठी नसेल तर तुम्ही कानातलं घ्या, कुठलाही सोन्याचा दागिना घ्या किंवा एक तार घ्या आणि सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल त्यासोबत तुम्हाला एका वाटीमध्ये साखर घ्यायची आहे. राखीचे जे आपण राख्या आणलेल्या असतात त्या घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला अजून एक सांगेल, जे आपण औक्षण करणार आहोत त्यावेळी तुम्हाला जो ताट असतो तो घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला कापूस ठेवायचा आहे. या वस्तू तुम्हाला ज्या आहेत ते ताटामध्ये ठेवायच्या आहेत. आता या वस्तूचा अर्थ काय होतो ते मी आधी सांगते आणि नंतर तुम्हाला पूजा कशी करायची ते सुद्धा सांगते सविस्तर. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेन, जसं मी दिव्याचं सांगितलं त्या प्रकारे तुम्हाला सोनं जे आपण घेत असतो तर सोन्यासारखं आपल्या भावाचं आयुष्य हे चमकत राहावं, झळकत राहावं म्हणून आपण सोनं घेत असतो. सुपारी का घेतो तर आपल्या भावाचं आयुष्य आरोग्य हे टणक राहावं म्हणून आपण सुपारीचा वापर करत असतो औक्षण करण्यासाठी. आणि पुढचं म्हणजे कापूस का घेतो तर भावाच्या डोक्यावर आपल्याला कापूस ठेवायचा असतो. जेव्हा आपण ओवाळतो की कापसासारखे त्याचे पांढरे केस होतात तोपर्यंत त्याला दीर्घ आयुष्य लाभो म्हणून आपण कापूस जो असतो त्याचा वापर करत असतो. ठीक आहे. आणि साखर म्हणजे साखर घ्या किंवा मिठाई घ्या, गोडाचं काहीतरी आपल्याला घ्यायचंय की आपल्यामध्ये आपल्या नात्यामध्ये गोडवा राहील म्हणून आपल्याला भरवण्यासाठी साखर तिथे घ्यायची आहे किंवा मिठाई तुम्ही घेऊ शकतात. अशा अक्षदा ज्या असतात त्या अक्षदा म्हणजेच त्याचं आयुष्य जे असतं म्हणजे अक्षवंत व्हावा तो म्हणून आपण अक्षदा त्याच्या अंगावर टाकत असतो. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला ताट बनवायचं आहे. हा ताट बनवल्यानंतर सर्वप्रथम मी जसं तुम्हाला सांगितलं आसन आपल्याला द्यायचंय. आसन भलेही तुमचं पाट असलं तर अतिउत्तम, सोफावर बसू शकतात किंवा मॅट असेल चटईवर बसू शकतात. त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल तुमचं मुख जे असतं पूर्व आणि पश्चिम या दिशेला येईल भावा बहिणीचं, अशा पद्धतीने तुम्हाला बसायचंय. चुकूनही तुमच्या दोघींपैकी एकाच तोंड हे दक्षिणेला येऊ नये अशा पद्धतीने तुम्ही बसू नका. पूर्व किंवा पश्चिम ही दिशा चालेल, काही हरकत नाही. औक्षण करायच्या आधी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित असायला हवा, कारण आपल्या देवघरामधील जे इष्टदेव असतात, आपले कुलदेवी जे असतात त्यांचा कृपा आशीर्वाद असणं खूप महत्वाचं असतं. तिथे सुद्धा दिवा तुम्ही प्रज्वलित करावा, त्यांच्या साक्षीने आपल्याला रक्षाबंधन हे साजरी करायचं असतं. आणि चुकून देखील ही चूक करू नका. बरेच महिला ही चूक करत असतात. ती चूक म्हणजे कोणती बघा, देवाजवळ आपण जो दिवा लावत असतो तोच दिवा ताटामध्ये घेत असतात औक्षण करण्यासाठी. तर ही चूक करू नका, कारण तो दिवा आपला देवाची साक्ष म्हणून असतो. आपण जेव्हा औक्षण करत असतो तेव्हा आपल्या ताटात दुसरा दिवा घ्यायचा आहे, नंतरच आपल्याला औक्षण करायचं आहे. आसन टाकल्यानंतर आपल्या भावाच्या डोक्यावर आपल्याला कापूस ठेवायचा आहे आणि त्यानंतर औक्षण करत आहे. औक्षण करत असताना आपला कुंकुमार्चनचा कुंकू असतो तो वापरला तुम्ही तरी देखील चालेल. कुंकू हा तुम्हाला या बोटाने लावायचा आहे. ठीक आहे. हा जो बोट असतो आपला, या बोटाने आपल्याला कुंकू लावायचा आहे भावाला. आणि लावल्यानंतर तुम्हाला अंगठ्याने तो कुंकू या बोटाने एक ठिपका आपण ठेवायचा आहे. कोणी बघा पाणी मिक्स करत असतं कुंकवामध्ये तरी देखील चालेल, तुमच्याकडे पद्धत असेल तर तशा पद्धतीने करा. आणि नंतर अंगठ्याने तो कुंकू आपल्याला वरती वढायचा आहे, या वरच्या बाजूने, वरती खाली नाही आणायचा तर वरच्या बाजूने आपल्याला तो कुंकू न्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करा. त्यानंतर आपल्याला जे तांदूळ असतात, अक्षदा असतात, त्या आपल्याला आपल्या भावाला लावायच्या, कपाळी लावायच्या, डोक्यावर टाकायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला ताट जो असतो तो 5 वेळा ओवाळायचा आहे. 5 वेळाच ओवाळायचा आहे. ओवाळत असताना आपल्या भावाच्या चेहऱ्यावर त्या वातीचं तेज पडणार अशा पद्धतीने आपल्याला ओवाळायचं आहे, नाही की आपण डोक्यावरून ओवाळायचं. बऱ्याच महिला ही सुद्धा चूक करतात की आपल्या भावाच्या डोक्यावरून ओवाळत असतात किंवा पूर्ण शरीरभर ओवाळतात. तर असं न करता आपल्या भावाचा जो चेहरा असतो चेहऱ्यावर त्या दिव्याचं तेज पडेल या पद्धतीने आपल्याला 5 वेळा ताट ओवाळायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्या डोक्यावरून आपल्याला सोनं आणि जी सुपारी असते ते ओवाळायची आहे. आता बोलतील की ताई नुसती सुपारी एक वेळा ओवाळली नंतर सोनं ओवाळलं वेगवेगळं तर चालेल का? तशा पद्धतीनेही चालेल, एकत्र तुम्ही घेतलं तरी देखील चालेल. तर सर्वप्रथम तुम्हाला उजव्या बाजूकडून तर डाव्या बाजूकडे क्लॉकवाईज आणि नंतर अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने ओवाळायचं आहे. आता क्लॉकवाईज म्हणजे बघा शीद बोलतो ना आपण, म्हणजे भावाच्या उजव्या हाताकडून तर डाव्या हाताकडे न्यायचा, नंतर ताटाला स्पर्श करावा, नंतर डाव्या बाजूने परत उजव्या बाजूला न्यायचा, परत ताटाला स्पर्श करावा अंगठी आणि सुपारीचा, परत उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे ताटाला स्पर्श करावा, परत डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे. या पद्धतीने आपल्याला 3 वेळा ही अंगठी आणि सुपारी ओवाळायची, औक्षण करायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. त्यानंतर भावाला आपण गोड जे काही मिठाई असेल ते भरवायचं आणि Rakhi बांधायची आहे. Rakhi ही आपल्या एकमेकांवर जीव लावतो, एकमेकांना साथ देतो, त्याचं हे वचन देत असतो. रक्षाबंधन म्हणजे राखीचा जो धागा असतो तो भावा बहिणीचं एक अतूट नातं असतं आणि दुःख असो किंवा सुख असतो आपल्या बहिणीचं आणि आपल्या भावाचं आपण एकमेकांचं जे प्रेम असतं किंवा दुःखामध्ये सुखामध्ये एकमेकांची साथ देत असतो, त्याचं वचन आपण त्या दिवशी देत असतो. म्हणून या पद्धतीने Rakhi आपल्याला त्या दिवशी बांधायची आहे. या पद्धतीने आपल्याला त्या ताटामध्ये या वस्तू ठेवायच्या आहेत. तसेच तुम्हाला सांगेल कुठलाही भाऊ असेल तर तुम्हाला सांगेल आपल्या ज्या जो ताट असेल बहिणीचा तर त्या ताटामध्ये भले कितीही टाका, दक्षिणा त्यामध्ये ठेवायचीच आहे. ताट कधीही रिकामा देऊ नये हे लक्षात ठेवा. आणि कुठल्याही बहिणीने काही आपल्या भावाने दिलं त्याच्या परिस्थितीनुसार तो देत असतो, ते आनंदाने स्वीकारावं, तेव्हाच आपला गोडवा टिकून राहत असतो. तर चला मग आजच्या व्हिडिओमधली जी माहिती असेल ती पुरेपूर मी प्रश्नांची उत्तर तुमचे देण्याचा प्रयत्न केला. नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते. तुम्हाला काही प्रश्न असेल तर, शंका असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न करेल. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.